काय आहे की prevention is better than cure. आपण काय केलं, टेस्टने आपल्याला माहीत झालं आणि म्हणून आपण काय केलं, कॅन्सर होण्यापासून टाळलं. नाहीतर मग विचारतील ना लोक, अगं टेस्टने कसं माझा कॅन्सर टाळेल? टेस्टने काय होणार, आपल्याला माहीत होणार की ह्याच्यामध्ये इन्फेक्शन आहे, कॅन्सरची शक्यता आहे, बायोप्सी केली, मग त्याला म्हणतात कोल्ड क्रायोकॉटरायझेशन आहे ना, क्रायोथेरपी म्हणतात. कॉल्पोस्कोपी तुम्ही नाव ऐकलं असेल, त्याला दुर्बीण तपासणी म्हणतात. आणि जर कुणाला कॅन्सर आढळला, सुरुवातीची स्टेज आहे, स्टेज 1, त्यांचा आपण पिशवी काढून लाईट देऊन पूर्णपणे आजार बरा होऊ शकतो. मग सांगा बघू, ही टेस्ट करणं किती गरजेचं आहे, है ना? तर ही सिम्पल टेस्ट, त्याला म्हणतात HPV taste. फक्त पिरियडमध्ये करायची नाही आहे, पिरियड संपल्यानंतर करायची आहे. 30 वर्षापासून 60 वर्षापर्यंत करायची आहे. 5 वर्षाने रिपीट करायची असते. 35 जर कोणी परत करूच शकत नाही तर एकदाच करायची असेल तर 35 वर्षाला, 40 वर्षाला, 45 वर्षाला एकदा तरी ही टेस्ट आपण करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला समजेल ह्यांना इन्फेक्शन आहे, ह्यांना कॅन्सर होण्याची शक्यता आहे. हे झालं टेस्टबद्दल. दुसरं आपण काय बोललो, दुसरं वॅक्सिन. मग हे वॅक्सिन आता कशासाठी आहे? याला म्हणतात ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं वॅक्सिन. जसं कोविडचं वॅक्सिन होतं. मग हे वॅक्सिन फक्त हा कॅन्सरच टाळतो का? ह्याने सहा ठिकाणी इन्फेक्शन होतं. गळ्याचं इन्फेक्शन, त्याला म्हणतात की ओरोफॅरिंजियल. दुसरं काय आहे? योनी मार्गातलं आहे ना, ज्याचं आपण योनी मार्गामध्ये म्हणजे वजायना, बाहेरचा भाग म्हणजे वल्वा, नंतर गर्भाशयाच्या म्हणजे तोंडाचं मुख, त्याला म्हणतात सर्विक्स. मग चार झाले, सर्विक्स झालं, वजायना झालं, वल्वा झालं, संडासची जागा ॲनल आणि जेंट्समध्ये पण पिनाईल. मग आपल्याला हे वॅक्सिन दोघांना द्यायचं आहे. आपण जर म्हणालो की गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं वॅक्सिन आहे, तर लोक म्हणतील, अरे मग पुरुषांना का द्यायचंय, मुलांना का द्यायचंय? तर इन्फेक्शन मुलांना झालं तर मुलांकडून कुणाला होणार? बायकांना होणार. म्हणून आपल्याला मुलांना पण वॅक्सिन द्यायचं आहे. मग हे वॅक्सिन आपल्याला मुलांना 10 वर्षापासून 26 वर्षापर्यंत आणि बायकांना 10 वर्षाच्या मुलींना 10 वर्षापासून 45 वर्षापर्यंत हे आपल्याला वॅक्सिन द्यायचं असतं. त्याच्यात 15 वर्षाच्या